दरेकर साहेब, विधानसभेमध्ये Prashant Bumb नावाचे आमदार यांनी विधान परिषदच्या सर्व सदस्यांबद्दल ज्या पद्धतीची आगपाखड केली, सोबतच त्यांनी हे सुद्धा वक्तव्य केलं.
नाही, आता हे संविधानानंतर पाहूया, संविधानाच्या नंतर पाहू.
सभापती महोदय, राज्यातले सर्व पदवीधर आणि शिक्षक आमदार यांचे पद रद्द केले पाहिजे आणि विधान परिषद सुद्धा बरखास्त केली पाहिजे, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. Prashant Bumbच्या बापाचं संविधान नाही आहे, Prashant Bumbच्या बापाचं संविधान नाही आहे आणि त्याच्या बापाचं विधानमंडळ नाही आहे. कोणाच्या मेहरबानीवर इथे विधान परिषदचे लोक निवडून आले आहे का? कोण हा Prashant Bumb? वारंवार शिक्षकांच्या संघटनेवर आगपाखड करण्याची ताकद कशी काय निर्माण झाली आहे? त्यांनी या संपूर्ण सभागृहाची माफी मागितली पाहिजे, नाहीतर आम्ही ही चर्चा होऊ देणार नाही. सभापती महोदय, कोण हा Prashant Bumb? त्याच्यामुळे सरकारने त्याला समज दिली पाहिजे, त्यांनी या सभागृहाची माफी मागितली पाहिजे. आणि तरी मी या संपूर्ण या सभागृहाचा इतिहास सांगतो. विधान परिषदची निर्मिती काही विधानसभेमध्ये नाही झाली. विधान परिषद पहिले निर्माण झाली या देशामध्ये आणि नंतर विधानसभेची निर्मिती झाली. हे काही त्यांच्या बापाच्या भरोशावर नाही आहे. म्हणून या Prashant Bumb सारख्या माणसाला त्याला समज दिली पाहिजे, त्याला व्यसन घातलं पाहिजे आणि त्यांनी या सभागृहाची माफी मागितली पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
शासनाच्या वतीनं माननीय शिक्षण मंत्री, दोन कॅबिनेट मंत्री आणि दोन राज्यमंत्री सभागृहामध्ये आहेत. संविधानाच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीची चर्चा जर खालच्या सभागृहात झाली असेल आणि सन्माननीय सदस्याच्या तीव्र भावना असतील तर शासनाच्या वतीने आपण उपस्थित आहे, जरा त्या संदर्भात बोलावं.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य महोदयांनी जी भावना व्यक्त केली काल काल विधानसभेच्या सभागृहामध्ये शालेय शिक्षण विभागावर चर्चा करत असताना त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता आपण जे काही मुद्दा ठेवलेला आहे तो मुद्दा माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घातला जाईल.
भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त मला वाटतं सभागृहात शांतता ठेवावी. सरकारच्या वतीने माननीय मंत्री महोदयांनी आपले विचार मांडलेले आहेत आणि विधिमंडळाचे नेते आणि सभागृहाचे नेते आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आपल्या तीव्र भावना माननीय मंत्री महोदय पोच करणार आहेत. त्या संदर्भात उद्या.